सकाळी टिफिनला काहीतरी वेगळं द्यायचं असलं ना तर खूप अशी धावपळ होत असते. तरी पण मी सकाळी सहा वाजता उठून अभिसाठी अभिसाठी सँडविच बनवले होते. सोबत यांचा पण टिफिन तयार केला होता. यांच्या टिफिनला बटाट्याची भाजी आणि चपाती बनवली होती. तर आज गुरुवार असल्यामुळं अभिला टिफिनला काही न्यायचं नव्हतं दुसरं काही, त्यामुळं मग इथं टिफिनसाठी सँडविच बनवले होते, जे की त्याचे खूप फेवरेट आहेत. आणि मग लगेच त्याचा टिफिन रेडी केला आणि मग लगेच तो स्कूलला गेला. हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. असेच मजेत राहा आणि असंच छान छान आपला ब्लॉग बघत जावा, छान छान कमेंट करा. तर अभि गेला होता स्कूलला. तो स्कूलला गेला की मग खरी कामाची सुरुवात होत असते. आणि आजकाल जरा थंडी पण जास्तच पडत आहे, तर थंडी थंडीच्या बाहेर निघू वाटत नाही अजिबात. पण तरी पण लेकरांना स्कूलला तर जावंच लागतं. मग ते त्याचं आवरून दिलं, तो स्कूलला गेला. आणि मग तो स्कूलला गेल्याच्यानंतर इथं माझी चालली होती, मग सोफा काढला होता, मग सोफ्याची थोडीशी क्लिनिंग करून घेतली. तर इतकी धूळ येते ना घरामध्ये, तर एवढी धूळ कुठून येते काय समजतच नाही. किती पण स्वच्छ करा तरी पण ती धूळ सारखी येतच असते. मग त्यानंतर सोफ्याची क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर होती मग थोडेसे इकडं पण शोकेश होतं, शोकेश टी व्ही हे पण सगळं स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर जे राहिलेला पसारा होता तोच सकाळी काय होतं, सकाळी खूप गडबड असते, मग त्याची वस्तू शोधून देण्यात देण्यात खूप अशी धावपळ होती. आणि मग पसारा सगळा तसाच काढून ठेवलेला असतो. मग त्यानंतर तो गेले की मग रोज सगळा पसारा आवरायचा, अशी धावपळ होत असते रोजची. मग माझं पण तेच चालतं. आणि आजकाल जरा तब्येत पण थोडीशी ठीक नाही, सर्दी जास्त झालेली आहे थंडीने. थंडी खूप अशी पडलेली आहे, तर त्यामुळं मग तब्येत पण थोडीशी खराब झालेली आहे. पण तरी पण म्हटलं चला आता थोडासा ब्लॉग तर काढावाच, ब्लॉग तर काढवायलाच पाहिजे. त्यानंतर मग राहिलेली कपडे होते, ते कपड्यांची घडी वगैरे घातली आणि ते पण व्यवस्थित ठेवले. आणि मग त्यानंतर लगेच मग किचनची पण क्लिनिंग करून घेतली. तो गेल्याच्या नंतर मग सगळे भांडे ते होते, भांडे वगैरे नेऊन ठेवले. आणि मग किचनची पण क्लिनिंग करून घेतली. हे जे पेपर होते की हे हे सारखे चिकट होतात आणि ते चिकट झाले की मग ते कॉक्रोच होतात. तर ते कॉक्रोच सारखेच होतात, बाकी कुठं होत नाही. पण पेपर लावला की त्याला जे आपलं भाजीचं उडलं की त्याच्यावर तेलकट आणि ते लवकर काढले नाही, आठ दिवस जरी लवकर काढले नाही ना तर त्याला लगेच कॉक्रोच होतात. तर कॉक्रोचसाठी जर काही जर असेल तर घरगुती उपाय तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बघू शकता मग इथं मी पेपर तरी मी आठ दिवसाला सारखीच काढत असते, आणि पण तरी इथं थोडेसे बारीक बारीक असे नॉर्मल कॉक्रोच झाले होते. त्यानंतर मग ते काढून घेतले आणि मग भांडी होती ती भांडी पण घासून घेतली. आणि सकाळी सकाळी थंड पाण्यामध्ये खूप अशी भांडी घासायला हे होतं. नंतर भांडी घासून घेतली आणि मग लगेच रॅकवर लावून दिली होती, कारण की जिथली वस्तू तिथं असली की बरं वाटतं, अगोदरच घर छोटं असल्यामुळं. आणि मग भांडी वगैरे घासून ठेवली आणि मग थोडेसे होतं ते रॅकची तिची पण थोडीशी क्लिनिंग करून घेतली. तर मी आठवड्याला आठवड्यातून एकदा रोज कंटिन्यू मी करतच असते, पुसत तर कंटिन्यूच असते मी, कारण की धूळ ना खूपच येत असते. तर त्यामुळं मग त्याची पण छान अशी क्लिनिंग करून घेतली. आता ते झालं होतं, त्यानंतर राहिली होती देवपूजा. तर देवपूजा पण मी उशिराच करत असते, कारण की अभि अभिचा अभि स्कूलला गेल्याच्यानंतर त्याचं आवरून वगैरे दिल्यावर मग निवांत देवपूजा करत असते. मग इथं आज गुरुवार असल्यामुळं मग इथं साईबाबांची मी छान अशी त्यांची मूर्ती साफ केली आणि मग त्याला थोडंसं दूध टाकून धुतलं होतं, थोडंसं नॉर्मल असं वाटीमध्येच. म्हटलं त्यांना आज हे स्वच्छ करावी थोडीशी, तर पाण्याने त्याचा कलर जात होतो पण दुधाने त्याचा छान असा कलर जात नव्हता. नॉर्मल असं त्याला दूध घालून मग त्यांना स्वच्छ अशी मूर्ती केली आणि लगेच देवपूजा करून घेतली. तर मग छान अशी देवपूजा करून घेतली. तर मला पूर्ण व्हिडिओ काय टाकता आलाच नाही, तर त्यामुळं देवपूजा देवपूजा करून झाली. मग लगेच झाडू राहिलेला आता झाडू मारून घेतला. तर सोफ्याखाली पण ना तर एवढी घाण जात असते ना, इकडनं झाडले की ते खाली जातं, खाली मोकळं असल्यामुळं ते सगळं त्याला खाली जात असतं. तर त्यामुळं मग खालची पण क्लिनिंग करून घेतली, फरशी पुसून घेतली, झाडू मारला आणि लगेच मग फरशी पुसून घेतली आणि कपडे पण धुवून घेतले. तर मग कपडे वगैरे झाले होते. तर फुल ब्लॉग मला टाकता येत नाही, कारण की मला बाहेर शूटिंग शूट घ्यायचं म्हटलं की थोडंसं खूप अवघड होऊन जातं, कारण की बाहेर लोकं असतात, घरामध्ये जे होईल तेवढे कामं. मग मी कपडे वगैरे पण धुवून काढली आणि फरशी वगैरे पुसून सगळी कामं उरकली होती इथं. आणि त्यानंतर लगेच मग मी मला आवरून जायचं होतं, कारण की अभिच्या स्कूलला जायचा जायचं होतं आज उशीर लवकर जायचं होतं, त्यामुळं मग मी लगेच इथं माझी तयारी करून घेतली. आणि आज खूप दिवसानंतर वेणी घालत होते मी. तर वेणी घालायला मला खूप कंटाळा येतो, केस मोठे असल्यामुळे मला वेणीची वेणी घालायला खूप कंटाळा येतो. तर म्हटलं चला आज वेणी घालावं, कारण की काल मी जे हेअरकट केला होता ना, जे केस खालून कापले होते ना, तर त्याच्यावर म्हटलं ते केस बघा खालून खालीवर झालेले आहे का नाही. तर बघू शकता अजिबात खालीवर झाले नव्हते केस, त्याच्यासाठी मी वेणी घातली होती. आणि बघू शकता एकदम छान असे परफेक्ट केस माझे एकसारखे कट झाले होते. त्यानंतर लगेच मग माझं आवरून आणि मग मी आवरून घेतलं सगळं. आणि शाळेत लवकरच जायचं होतं, आज लवकर जायचं होतं, कारण की अभिला स्कूलमधून ते स्वेटर वगैरे घ्यायचं होतं, तर स्कूलचं स्वेटर घ्यायचं होतं. तर फायनली इथं माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता वाजले आहेत एक आणि मला आज लवकरच जायचं आहे. आणि वेणी घातली आहेत मी बऱ्याच दिवसानंतर, आणि मग आज मला लवकरच स्कूलला जायचं होतं, त्याच्यासाठी मग मी लगेच निघाले.
तर त्याला स्कूलवरून घेऊन आल्याच्यानंतर मग त्याला चेंज केलं, त्याची पण त्याला पण चेंज वगैरे केलं. बाहेर पण मला जास्त काही व्हिडिओ घेता आला नाही. बाहेर व्हिडिओ घेणं म्हटलं की खूपच असं अवघड असतं. मग ते तो स्कूलवरून आला, मग त्याला पण फ्रेश वगैरे केलं, त्याचे कपडे चेंज केले, गप्पा मारत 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 त्याची पण कपडे चेंज केले. मग त्याचं चाललेलं होतं स्कूलमध्ये मला हे शिकवलं ते शिकवलं असं तसं. मग तो मला गप्पा मारत मारत सांगत असतो आणि त्याला माहिती होतं इथं मी व्हिडिओ काढत आहे म्हणून, तर त्यामुळं मग कॅमेरासमोर खूप असा मस्ती करत होता. त्याला लहान लेकरांचं किती हे असतं नाही का, त्यांना म्हणजे किती भारी वाटतं की असं व्हिडिओ काढतंय आपले व्हिडिओ, म्हणजे त्यांना खूपच भारी वाटतं. आणि मग असं त्याचं चाललेलं होतं. मग त्याच्या याला सगळं आवरून दिलं, मग त्याचं त्याला फ्रेश वगैरे केलं आणि मग लगेच त्याला जेवायला दिलं होतं. मला काही जेवायचं नव्हतं, तर माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मग त्या त्यामुळं मग त्याला जेवण दिलं. त्याला जेवण दिलं आणि मग महत्त्वाचं काम म्हणजे त्याचं त्याला जेवण दिलं की सगळ्यात महत्त्वाचं काम असतं आपलं ते म्हणजे त्याचे बुक चेक करणं. स्कूलवरून आले की पहिले मी त्याचे बुक चेक करत असते. त्याला जेवण वगैरे दिल्याच्यानंतर काय लिहिलं, काय अभ्यास केला त्याला विचारणं, आणि हे तर सगळ्यात महत्त्व मोठं काम असतं. मग सगळ्या त्याच्याला बुक वगैरे चेक करायचं, त्यानंतर मग त्याचा होमवर्क घ्यायचा, असे बरेच कामं असतात. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. तर आजचा ब्लॉग काढायचं आठव कारण असंच की म्हणजे की खूप असं काम असतं घरी असलं ना तर रिकामं नसतं. तर काही लोकं म्हणतात की घरी असतात काय काम असतं दिवसभर, तर तर त्यामुळं तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.